आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
चोरीच्या घटनेतील आरोपींना बारा तासात जेरबंद. ऑटोतून प्रवास करणाऱ्या प्रवाशास धाक दाखवून त्रेचाळीस हजार रुपये रोख व एक विवो कंपनीचा मोबाईल लंपास करणाऱ्या दोन चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने अवघ्या बारा तासात जेरबंद केले आहे. कृष्णा नंदकुमार भोसले हे चोवीस डिसेंबर रोजी रात्री सव्वा नऊ वाजेच्या सुमारास परभणी येथील डॉक्टर लेन भागातील रुग्णालयात नातेवाईकास भेटण्याकरिता ऑटोत बसले होते. त्यावेळी ऑटोतील दोघा अनोळखी व्यक्तींनी धाक दाखवून त्यांच्याकडील नगदी त्रेचाळीस हजार रुपये व विवो कंपनीचा मोबाईल हँडसेट लंपास केला. या प्रकरणात नवा मोंढा पोलीस ठाण्यात भोसले यांनी तक्रार दाखल केल्याबरोबर जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी व अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांना तासाच्या तपासाच्या सूचना दिल्या. यावेळी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागास एका खबऱ्याकडून गंगाखेड रस्त्यावरील विकास नगरातील हरजित सिंग विक्रमसिंग जुन्नी व त्याचे साथीदार यांनी तो गुन्हा केल्याची माहिती मिळाली. पथकाने तत्काळ त्यास ताब्यात घेऊन त्याचे साथीदार बालाजी उर्फ मुगदाळ बाळ्या नामदेव सावड साळवे यास ताब्यात घेतले. या दोघांकडून चोरलेल्या पैशापैकी नगदी तेराशे व विवो कंपनीचा मोबाईल हँडसेट जप्त केला. मोंढा पोलीस ठाण्यात या गुन्हेगाराविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील मुद्देमाल जप्त करण्याकरिता पोलिसांनी तपास सुरू केला आहे. सदर कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक P D Bharti, R S Muttepod, police उपनिरीक्षक अजित बिराजदार, अंमलदार मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, रवी जाधव, रफिउद्दीन शेख, नीरज परसोडे यांनी केली. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी कारागृह प्रशासन दोषी, ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे. परभणी शहरातील सोमनाथ सूर्यवंशी हा युवक पोलीस अत्याचाराचा बळी ठरून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही अतिशय निषेधार्ह घटना आहे. त्याला झालेली अमानवीय पद्धतीची मारहाण आणि न्यायालयीन कोठडीत असताना मृत्यू झालेला असल्याने पोलीससोबत कारागृह प्रशासन त्याच्या मृत्यूला जबाबदार आहे, असे मत व्यक्त करत या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी सुरू असून आयोगाकडूनही पीडितांना कायदेशीर मदत केली जाईल, अशी माहिती महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे सदस्य ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे यांनी पत्रकार परिषदेतून दिली. ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे हे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता आज दिनांक सव्वीस डिसेंबर गुरुवार रोजी परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीचे अवमान झालेल्या जागेची पाहणी केली. आंबेडकरी चळवळीतील नेते दिवंगत विजय वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची त्यांनी भेट घेतली.
रंगनाथ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त जिंतूर शहरात शोभायात्रा. वेदांत केसरी संत रंगनाथ महाराज परभणीकर यांच्या पंचावन्नव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त जिंतूर शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. आज दिनांक सव्वीस डिसेंबर गुरुवार रोजी पासून नगरेश्वर मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह आणि कीर्तन महोत्सव सुरू झाला आहे. वारकरी संप्रदायात रंगनाथ महाराजांना गुरु मानणारा हजारोंच्या संख्येने वर्ग असून राज्यभरातील कीर्तनकारांना परभणीकर गुरुजी म्हणजे एक प्रकारचे अमृतवाणीचे रसायन आहे. त्यांच्या वेदांतांच्या शिक्षणातून सोप्या भाषेत अनेक ग्रंथ प्रसिद्ध आहेत. गुरुजींची यांचे जन्म स्थळ सोनपेठ आहे, तर परभणी शहरात समाधी स्थळ असून त्या ठिकाणी सुद्धा भव्य कार्यक्रम होतात. गुरुजींचे निर्वाण परभणीत मार्गशीर्ष एकादशी एकोणीसशे सत्तर रोजी झाले होते. त्यावेळी मोक्षयात्रेत त्या काळीच्या फोटोमध्ये गुरुजींच्या कंठात साक्षात विठ्ठल भगवंतांचे छायाचित्र उमटले. अशा महान विभूतीच्या पुण्यतिथीनिमित्त राज्यभरात आचार्य महेश महाराज जिंतूरकर यांच्या आवाहनातून सर्वत्र भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्याकडे नवीन बसेसची मागणी. राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांचा जिंतूर येथे नागरी सत्कार ठेवण्यात आला होता. त्याप्रसंगी महाराष्ट्र राज्य प्रवासी महासंघाच्या वतीने जिंतूर आगारासाठी नवीन बसेस देण्यात यावा असे निवेदन देण्यात आले. जिंतूर तालुका हा खूप जुना आहे व येथील बस डेपो परभणी जिल्ह्यात प्रथम आहे. तालुका अंतर्गत ग्रामीण प्रवासी मोठ्या प्रमाणात ये जा करतात. प्रवाशांना बसस्थानकात सुखसुविधा देण्यात याव्या व नवीन बसेस व इलेक्ट्रिकल बसेस आगारास मिळवून द्यावे अशी मागणी निवेदनात करण्यात आली. आपण स्वतः जिंतूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी व प्रवाशांची होणारे हाल लक्षात घेता जिंतूर आगारा आगारासाठी नवीन दहा बसेस व इलेक्ट्रिक पाच बसेस परिवहन मंत्री यांना शिफारस करून लवकरात लवकर देण्याची विनंती करावी. जिंतूर आगारातील स्वच्छता, पाणी, स्वच्छतागृह परिसरातील धुळीचे प्रदूषण कमी व्हावे यासाठी जिंतूर तालुका प्रवासी संघटनेकडून निवेदन देण्यात आले. याबाबत आपण स्वतः प्रवाशांच्या मागणीकडे लक्ष देऊन परिवहन मंत्र्यांना शिफारस करून जिंतूर आगारासाठी व प्रवाशांच्या हितासाठी जिंतूर तालुक्यातील प्रवाशांच्या व नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन मागणीकडे लक्ष द्यावे अशी विनंती राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्याकडे करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर महाराष्ट्र राज्य प्रवासी संघ महासंघाचे जिंतूर तालुका अध्यक्ष सचिन रायपत्रीवार, उपाध्यक्ष महेश देशमुख, बालाजी सोमानी, कोषाध्यक्ष संदीप माहूरकर, संघटक किशोर पारडे, कोषाध्यक्ष बाळासाहेब रामपूरकर, सचिव पंकज तिवारी, सहसचिव भागवत चव्हाण, अर्जुन पालवे, शैला कुलथे, संगीता जाधव, सतीश पायघन यांच्या स्वाक्षऱ्या आहे.
राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांचा भाजप अल्पसंख्याक आघाडीतर्फे सत्कार. जिंतूर सेलू विधानसभेचे आमदार मेघनादीदी बोर्डीकर यांची राज्यमंत्रीपदी निवड झाल्याने सेलू शहरात आज दिनांक सव्वीस डिसेंबर गुरुवार रोजी जाहीर नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने भाजप अल्पसंख्याक आघाडीच्या वतीने राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अल्पसंख्याक विभागाचे सेलू शहराध्यक्ष लालू खां पठाण, रफिकभाई बेलदार, शेख शफीक पटेल, मुज्जू खान पठाण, शेख गफारभाई झारेकरी, सय्यद जावेद, शेख इरफान पटेल यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर सत्कारमूर्ती राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर, सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार हरिभाऊ काका लहाने, मीनाताई बोर्डीकर, भावनाताई बोर्डीकर, नयना बोर्डीकर, प्राचार्य विनायक कोठेकर, डॉक्टर सत्यनारायण लोया, प्राध्यापक Sharad Kulkarni sir, Jayprakash Bihani, K D Waghmare sir, Rajesh Deshmukh, Dinkar Wagh, doctor Sanjay Rodge, Ravindra Dasadkar, Sandeep भैया लहाने यांच्यासह आदींची उपस्थिती होती. रस्ता अडविणाऱ्या शेतकऱ्याविरुद्ध कारवाई करण्याची मागणी. आज दिनांक सव्वीस डिसेंबर गुरुवार रोजी मौजे शहापूर तुळजापूर येथील ग्रामस्थांच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. राज्य महामार्ग क्रमांक दोनशे बावीस पासून मौजे शहापूर तुळजापूरला जोडणारा रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत मंजूर झाला असून सदर रस्त्याचे काम सुरू असताना सदरील रस्त्यावर काही शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून रस्ता अडविला आहे. त्यामुळे सदरील रस्ता अडविणाऱ्या शेतकऱ्याविरुद्ध कारवाई करून रस्त्याचे काम पूर्ण करावे अशी मागणी केली आहे. दिलेल्या निवेदनावर मौजे शहापूर तुळजापूर येथील ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहे. जमजम कॉलनीत झालेल्या अतिवृष्टीची रक्कम वाटप करण्याची मागणी. परभणी शहरातील जमजम कॉलनीत नागरिकांना अतिवृष्टीचे पैसे वाटप करण्यात विलंब लागत असल्याने तत्काळ खात्यात पैसे वाटप करावे असे सांगताना नायब तहसीलदार क्षीरसागर यांना सलीम इनामदार, शेख शफीबाबू जानुबी यांच्यासह महिलांची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.